माझं सरकारला जाहीरपणानं सांगणं, एक, Marathwada त आणि Marathwada च्या लगतच्या जिल्ह्यात ओला दुष्काळ जाहीर करा, त्याशिवाय माघार नाही. हे काम करायचंय दिवाळीच्या आत. सरकारनं हे काम दिवाळीच्या आत करायचंय. दुष्काळ, ओला दुष्काळ जाहीर करायचा आहे. एक, सत्तर हजार रुपये शेतकऱ्यांना हेक्टरी भरपाई द्यायची कॅश. पिकं जळाले ना पाण्याने, सत्तर हजार रुपये हेक्टरी कॅश द्यायची. मुद्दे झाले दोन. Manoj Jarange बोलतो ते करतो हा, त्यामुळे तुम्ही मुद्दे ध्यानात ठेवा. आता तुम्ही समजायचं, आता मात्र शेतकऱ्यांची खरी फाईट सुरू झाली. हा, आता समजायचं तुमच्या पदरात पडलं आरक्षण, पडलं की नाही? आणि मी म्हणलेलं हे पडलंच म्हणून समजायचं. फक्त आता तुम्ही नीट डोकं लावून ऐकायचं आणि वेळ द्यायचा. वेळ देणार का? पहिला मुद्दा सांगितला, दुष्काळ ओला जाहीर करायचा दिवाळीच्या आत. दिवाळीच्या आत सत्तर हजार रुपये हेक्टरी द्यायचे. कुणाला? शेतकऱ्याला, पण सरसकट. सरसकट कुणाला? ज्यांचे शेत वाहून गेले नाही त्यांना. शेत वाहून गेले नाही त्यांना, म्हणजे त्यांच्या शेतात पाणी साचलं, पीक जळून गेलं, म्हणजे त्याचं सत्तर हजार रुपये हेक्टरी नुकसान झालं. हा, आता राहिला दुसरा, ज्याच्या नदीच्या शेजारचे वावर वाहून गेले आणि पीक वाहून गेलं, त्यांना एक लाख तीस हजार रुपये भरपाई द्यायची. आपलं असंच असतंय, तज्ज्ञ नाही ना अभ्यासक नाही कोण नाही. ते अभ्यासक भंगार सगळ्या दुनियाचे कुंकड काही सांगत आहेत, आपल्या आपल्या हिशोबाने बरं गरीबाला मिळत. तज्ज्ञ नको ना अभ्यासक नको, तिकडंच पुस्तकं नालीत वाचित बस म्हणा वड्यात. ज्याचं शेत वाहून गेलं आणि पीक पण त्याच्या बरोबर गेलं, त्याला एक लाख तीस हजार रुपये द्यायचे. हे झाले दोन काम. आणि तिसरं काम, ज्याचे जनावर वाहून गेले, ज्याचा कांदा वाहून गेला, ज्याची सोयाबीन वाहून गेली, ज्याची बाजरीचे खळे होणार होते वाहून गेले, त्याचे सोनं वाहून गेलं, त्याचं धान्य वाहून गेलं, यांना शेतकरी सांगन तसा Panchnama करून शंभर टक्के भरपाई द्यायची.
म्हणजे घर पडलं, शेळ्या वाहून गेल्या, जनावरं वाहून गेले, म्हशी वाहून गेल्या, काहींचे कांदे वाहून गेले, काहींचे बाजऱ्या काढल्या होत्या ते वाहून गेल्या, काहीचे सोयाबीन काढून ठेवलं होतं ते वाहून गेलं, काहीचं सोनं गेलं, घरातल्या भांडे बासनं गेले, मोटरी गेल्या, पाईप गेले, कोठा वाहून गेला, काहींचं भितडं घर वाहून गेले, काहींच्या नळ्या वाहून गेल्या, काहींचे सौर ऊर्जा वाहून गेले. जेवढं वाहून गेलं तितके पैसे एवढे द्यायचे. हे झाले तीन. हा, हे झाले तीन. आता चौथं, शेतकऱ्याचे पंधरा रुपये कापायचे ठरले ऊसाचे. अजिबात एक रुपया सुद्धा कापायचा नाही, एक रुपया कापायचा नाही. याला पर्याय चौथा मुद्दा सांगतो, ध्यानात ठेवा, आपल्याला आता लढाई करायची. चौथा मुद्दा, याला पर्याय देतो आम्ही, शेतकऱ्याच्या ऊसाचे पैसे कापूस तर ज्याला दहा हजार रुपये पगार आहे.